गेल्या चार दशकांपासून पार्श्वगायन क्षेत्रात कार्यरत असलेल्या आणि हिंदीसह तब्बल पंचवीस भाषांमध्ये गायलेल्या विख्यात पार्श्वगायिका अलका याज्ञिक सध्या एका वेगळ्याच आजारानं त्रस्त आहेत. अलका याज्ञिक यांना गेल्या काही दिवसांपासून ऐकायला येणं बंद झालं आहे. सोशल मीडियावर एक पोस्ट करून अलका याज्ञिक यांनी आपल्या आजाराची कल्पना चाहत्यांना दिली आहे. काही महिन्यांपूर्वी विमानातून बाहेर पडल्यानंतर अलका याज्ञिक यांना आपल्याला काहीच ऐकू येत नसल्याचं जाणवलं होतं. त्यामुळे त्यांनी त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधला तेव्हा sensory neural nerve hearing loss असं त्यांच्या आजाराचं निदान करण्यात आलं. त्यावर आता उपचार सुरू असले तरी अलका याज्ञिक यांना पुन्हा कधीपासून ऐकायला येणार याची माहिती त्यांनी आपल्या पोस्टमध्ये दिलेली नाही. मात्र आपला कर्णदोष दूर होण्यासाठी त्यांनी चाहत्यांना प्रार्थना करण्यास सांगितलं आहे. तसेच हा आजार दुसऱ्या कोणाला होऊ नये यासाठी मोठ्या आवाजाचे संगीत कानाला हेडफोन लावून ऐकू नका असा सल्लाही त्यांनी दिला आहे.